हाय हाय हॅलो नमस्कार, मी सीता, सीता पिचड ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशात मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर बघा आज पण मी आलेले आहे रानामध्ये आणि रानामध्ये आल्यावर काय आपल्याला भेटतं तर आता ह्या पावसाच्या दिवसामध्ये जास्त करून रानभाज्याच भेटतात ती, पण मी तुम्हाला आज रानभाजी नाही दाखवणार. तर आज आमच्या शेतामध्ये म्हणजे ह्या दिवसामध्ये आमच्याकडं जे पिकं घेतात ना त्याच्यातल्याच काही एक दोन भाज्या ती ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. त्या कोणत्या ती ते तुम्हाला तिथे गेल्यावरच दाखवणार आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पहिलं सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि आता नवीन यूट्यूबचं फ्युचर आलेलं आहे ते आहे हाईप. हाईप म्हणजे आपण जे कमेंट करतो नाही का, तुम्ही कमेंट करता ती, तर ते थोडंसं असं पुढं सरकवलं का तिथं हाईप नाव येतं, तिथं क्लिक करायचं, मग त्याच्यामुळं आम्हाला पॉईंट भेटतं ती. आणि छोटा जरी चॅनल असला ना म्हणजे लवकर ग्रो व्हायचे मदत होते त्याच्याने, म्हणजे पॉईंट भेटला, जास्त पॉईंट भेटला का आपलं चॅनल चांग चांगलं चालतं किंवा आपल्याला चांगले व्ह्यू येतात ती. तर मला लाईक करा आणि सपोर्ट करा आणि हाईप करायला विसरू नका. तर चला जास्त न वेळ घालवता तुम्हाला मी आजची भाजी दाखवते, कोणती भाजी पेरलेली आहे. आणि ह्या पावसा म्हणजे आता पाऊस कमी झालेले, चार पाच दिवस झालं पाऊस उघडलेले, त्याच्यामुळं आवण्या पण कायांच्या थांबलेल्या ती, कायांच्या अजून म्हणजे कायांच्या निम्मे सिम्या झालेले ती, कायांच्या राहिलेले ती. आणि थोडंसं पाऊस उघडल्यानंतर म्हणजे आता पेरले जातात ना, तर आता चांगल्या उतरले ती बरीचशी पिकं. तर त्याच्यातल्या दोन भाज्या, दोन तीन भाज्या आहेत ती, ते दाखवायचा मी प्रयत्न करणार आहे तुमच्याबरोबर. त्याचबरोबर हे म्हणजे याला को या ह्या दिवसामध्ये जे पिकं घेतात नाही का, तर त्याला कोणत्याही प्रकारचं खतं बितं मारलेलं नाही जाते, सेंद्रिय शेती केली जाते. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आम्ही शेणखत टाकीतो किंवा असं कोंबडखत ज्याचं राहतं ते टाकतात ती. तर असेच तुम्हाला एक भाजी दाखवणार आहे, चला मग. तर चला आता मी भाजी खुडायला चाललेले, ती कोणती भाजी आहे तुम्हाला दाखवते. आणि बघा बुरबुर चालू झालेले, थोडं थोडं चाललंय पाऊस, म्हणजे असं भिजत नाही असं नाही बरं का, एवढा काही जास्त पाऊस नाही आहे. आणि हे गवतावर बघा ना कसं का पाणी पडतंय, जसं काय मोतीच.
तर बघा मी आलेले आहे इथे आणि ही कोणती भाजी आहे ते तुम्हाला दाखवते. तर हे बघा, ही आहे खुरासणी आणि ही भाजी तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आणि म्हटलं चला ही भाजी मी पण न्यावं आणि ही पण खावी नाही का, कारण या वर्षातून एकदाच भेटतात ती. तर बघा ही आहे खुरासण्याची भाजी आणि ही खुरासण्याची भाजी ना लय भारी लागते, म्हणजे अशी चांगली शिजून घेतली ना अजिबात ढेकर येते नाही. त्याचबरोबर हे खुरासणी नाही, खुरासणीची आपण चटणी पण करतो, तर बरेच जण करत असतील, पण आमच्याकडे ना आता खुरासणी पण कमी झालेले आहेत, कारण जास्त पेरती पण नाही, पाऊस जास्त असल्यामुळं नाही का ते कधी कधी एवढं पाऊस राहतं का मग हे पण जातं नाही का, पेरलेलं पण उगवत नाही कारण पाणी जास्त राहतं. पण मग हे शक्यतो ना आमच्याकडं मुरमाटी जागा राहते नाही का, मुरमाटी वावर, तर तिथंच पेरलं जातं आहे. आणि असं ओळाच्या वावराला किंवा असं म्हणजे हाळी रोपं लावते नाही का आम्ही भाताचे, तर त्या ठिकाणी नाही लावते, कारण पाणी साठतं ना आणि त्याच्यामुळं हे येऊ शकत नाही. त्यामुळं ना आमच्याकडं ना मुरमाटी जागेवर लावतात ते, असं माळ रानामध्ये जरा. तर बघा आमच्या बाबांनी त्यांनी एवढं खुरासणी पेरलेले आहे. तर तुम्हाला या खुरासणीचे फायदे सांगते. तर ज्यांना कोणाला म्हणजे वाताचा त्रास आहे नाही का, तर ही भाजी आवश्यक आहे, त्याच्यामुळे शरीरातील वात नाही का कमी होतं. त्याचबरोबर या भाजीमध्ये ना जा जास्त प्रमाणात फायबर असतं, त्यामुळे आपली पचनक्रिया पण सुधारते. त्याचबरोबर रोगप्रतिकार शक्ती वाढते, कारण याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा खतं बितं मारलेलं नाही जाते, शेणखत काही टाकतात ती किंवा बाकीचं काहीच नाही टाकत आहे आणि हे वरच्या पाण्यावरच येतं. तर चला जास्त न वेळ घालवता आता आपण भाजी खुडून घेऊया. तर तुम्हाला अजून काही माहिती असेल खुरासणीच्या भाजीविषयी तर मला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर चला आता मी भाजी खुडून घेते आणि एकदम कोवळी कोवळी आहे, आताच पेरलेली आहे. तर बघा हे वरचे वरचे हे कवळे कवळे नाही का, हा असा तांबा घ्यायचा, हे बघा असं. तर मी आता भाजी खुडून घेते. तर मी ना पिशवी आणलेली होती आणि ती इथं बांधावरच ठेवली. आता पिशवी घेते आणि भाजी चांगली खुडून घेते बरीचली.
मग आज आईन त्या आवायला गेलेले ते आणि भाज्या काय मग रानामध्ये शोधायला जायला ते ना, माणूस रिकामा लागत आहे, आवण्यात आल्या त्याच्यामुळं काही माणसं रिकामी राहते नाही. त्याच्यामुळं मग म्हणे आपल्या इथं पेरलेले ह्याच भाज्या खुडं नाही. म्हटलं बरं चालेल. तर बघा एवढी खुरसणीची भाजी खुडलेली आहे. आता मी याची भाजी बनवून दाखवणार तुम्हाला, मी कशी बनवणार आहे ते तुम्हाला दाखवणारच आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. चला आता जाऊया घरी. तर बघा मला इथं लाजाळचं झाड दिसलंय आणि हे बघा ना, हात लावला तरी लगेच ते मिटून घेत ते पानं. तर बघा मी रानामधून खुरसण्याची भाजी घेऊन आलेले भरपूर सारी. तर आता ही ना दोन तीन पाण्याने मस्त धुवून घ्यायची. त्याआधी त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं आपल्या भाजीसाठी ते तुम्हाला सांगते. तर बघा सात आठ लसूण घेतलेले, लसूण पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या घ्यायच्या, चार हिरव्या मिरच्या आणि मध्यम आकाराचा कांदा घ्यायचा. बघा मी याचे ना वरचे सलपटं काढून घेतले सालं. आणि तर चला आता मी पहिली भाजी धुवून घेते. तर मी मोठी वाटी घेतली, त्याच्यामध्ये भाजी टाकलेली आहे. आता मस्त पाण्याने धुवून घेते स्वच्छ. तर बघा भाजी पण मस्त धुवून घेतलेली आहे. तर आता ना कापून घेते ही भाजी, थोडी थोडी घ्यायची, अशी घ्यायची बघा, आणि अशी कापायची, बारीक बारीक कापून घ्यायची.
तर बघा खुरासणीची सगळी भाजी मी कापून घेतलेले. तर आता मी ना इथं पाणी पण गरम करायला ठेवलेले कढईमध्ये, बघू शकता. तर आता खुरासणीची भाजी ना आता हे पाण्यामध्ये टाकून घेते आणि भाजी ना शिजून घ्यायची पाच दहा मिनटं. सगळी भाजी टाकून घेते आणि या भाजी अजिबात झाकण ठेवायचं नाही, अशी शिजून घ्यायची. त्याच्यामुळं ना म्हणजे असं चांगली शिजून घेतली ना मग ढेकर पण येते नाही, नाही का. तर बघा आता भाजी शिजते तोपर्यंत मी कांदा कापून घेते आणि लसूण पण ठेचून घेते आणि हिरव्या मिरच्या पण ठेचून घेणार आहे. तर चला पहिलं कांदा कापिते, एकदम बारीक बारीक कापून घ्यायचा. तर बघा आता खलबत्ता घेतलेले आहे. आता खलबत्त्यामध्ये ना लसूण टाकून घेते आणि लसूण पण ठेचून घेते. तर बघा लसूण पण ठेचून झालेले आहे. आता याच्यात ना हिरव्या मिरच्या टाकून घेते. आता हिरव्या मिरच्या ना अशाच ठेचून घ्यायच्या. तर बघा भाजी पण शिजले. आता मी ना खाली काढून घेते, त्याच्यातलं पाणी ना काढून घ्यायचे ना. तर बघा मी खाली ना एक वाटी ठेवलेली आहे, त्याच्यावर चाळण ठेवलेली आणि आता याच्यावर ही आपण शिजून घेतलेली भाजी टाकणार आहे, म्हणजे मग खाली पाणी जाईल आणि भाजी पण लवकर थंड होईल. बऱ्याच जणांनी मला कमेंट केली होती का तुम्ही भाज्या का बरं शिजून घेते ती, तर काय भाज्या ना कडवट राहते ती, काय भाज्या तर अशा तुरट राहते ती, त्याच्यामुळे हे शिजून घ्यायच्या मग तुरटपणा पण निघून जातो आणि कडवटपणा पण कमी होतो. तर काय भाज्या ना पचायला जड राहते ती, काय भाज्या हलक्या राहते ती, त्यामुळं काय भाज्या डायरेक्ट करते ती, तर काय भाज्या शिजून आणि मग त्या केल्या जाते ती. आणि बरेच जण मला म्हणत होते का तुम्ही कांदाच टाकते ती, हेच टाकत नाही तेच टाकत नाही. तर ना पूर्वीपासून म्हणजे पारंपरिक पद्धतीने हे रानभाज्या कशा बनवतात ती, कांदा किंवा हिरवी मिरचीच टाकतात ती किंवा लाल तिखट टाकायचं, तर असेच करते ती भाज्या. आणि आपण ना त्याच्यामध्ये मीठ मसाले किंवा कोणतेही मसाले जर टाकले तर त्या भाजीची मूळ चव आपल्याला चाखायला भेटत नाही. तर चला आता मी भाजी पण मी निथळून घेतलेले आहे, बघू शकता पाणी पण काढून घेतलेले भाजीतलं. बघा अजून आहे थोडं थोडं, असं निथळून घ्यायचं.
तर बघा भाजीतलं पाणी पण निथळलंय. आता मी लगेच भाजी करून घेते. तर बघा पॅन पण तापलेलं आहे, आता तेल टाकून घेते. तेल पण तापलेलं आहे, आता कांदा टाकून घेते. कांदा चांगला परतून घेते. तर बघा कांदा पण परतले. तर आता ना आपण हे ठेचा बनवून घेतला होता नाही का, हिरवी मिरची आणि लसणाचा, तो टाकून घेते. तर हे पण चांगलं परतून घेते. तर बघा छान असं सगळं परतून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये ना भाजी टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकून घेते. सगळं मिक्स करून घ्यायचं मस्त. हम्म वास लय भारी येते. आता भाजी झाली का मी लगेच खाणार आहे. मला लय आवडते ही खुरासणीची भाजी, कारण वर्षातून एकदाच भेटते खायला आणि एकदम चवदार राहते भाजी. मग आमच्याकडे काही खतं बितं काही मारते नाही आणि वरच्या पाण्यावरच येते, त्याच्यामुळं ना चवीला एकच नंबर राहते. आणि तुम्ही पण या आमच्या अकोला तालुक्यामध्ये आणि या भाज्यांचा, रानभाज्यांचा आनंद घ्यायला, त्याचबरोबर निसर्गाचं सौंदर्य बघायला आमच्याकडं भ भरपूर असं बघण्यासारखं आहे. रंधा फॉल म्हणजे माझं माहेरच आहे रंधा फॉल. इथं पण इतकी गर्दी राहते शनिवार रविवारी ना, लय गर्दी राहते. आणि आम्हाला तेवढं काही वाटायचंच नाही मुळात नाही का, आम्ही इथंच जवळ राहायचं, त्याच्यामुळे आम्ही कधी बघायला सुद्धा जायचं नाही.
पण आता आम्ही संगमनेरला राहतोय, भरपूर लोक बघायला येते ते, मग त्याच्यामुळे आम्हाला वाटतं चला जाऊया बरं. आता पाऊस पण भरपूर चालला आहे आणि पाऊस पाव पाणी पण भरपूर राहतं, लय मोठे धबधबे वाहते ते. आणि भंडारदरला पण माझ्या मामाचं गावच येते, तिकडे पण लय भारी या आणि निसर्गाचा आनंद घ्यायला. तर बघा आता आपली भाजी पण व्हायला चाललेले, अजून दोन तीन मिनटं चांगली परतून घेते. भाजी पण झाले, बघू शकता. आता ना पॅन खाली काढून घेते. आता ताटामध्ये ना मी भाकर ठेवलेले, आता भाकरीवर मस्त भाजी ठेवते, मस्त भाजीवर ताव मारते. तर आता मी भाजी खाऊन दाखवते तुम्हाला कशी झाले ते पण सांगते. लय भारी झाले, मस्त झाले, एकच नंबर. तुम्ही पण माझ्या पद्धतीनं अशी भाजी बनवून बघा, लय भारी लागते. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.